नमस्कार. आज फेसबुक चालता चालता, ट्विटर चालता चालता एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात आली, ती म्हणजे भारतीय जनता पक्षाचे मंत्री नितेश राणे यांचा जन्मदिवस आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या शुभेच्छा होत्या ती नावं मी खास करून बघत होतो आणि जे नितेश राणेंना आज बद्दुआ देत होते त्यांचेही अकाउंट बघत होतो. एक स्क्रीनशॉट दाखवतो, तेवढा बघून घ्या आणि त्यानंतर शुभेच्छांचे स्क्रीनशॉट दाखवण्याची आवश्यकता नाही किंवा दाखवू शकत नाही, इतका वर्षाव आहे. मला दोन गोष्टी ते खास करून जाणवल्या, त्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत. पहिली, शिवसेना उबाठा गटाचे सगळे लोक नितेश राणेंना आज शिव्या घालत होते, तर स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे, स्वयंसेवक म्हणून घेणारे सगळे नितेश राणेंना शुभेच्छा देत होते. आमचे बंधू आणि यूट्यूबर prabhakar suryavanshi यांनी तर नितेश राणेंना शुभेच्छा दिल्याची एक स्वतंत्र पोस्ट केली आहे. मला हा ही पोस्ट वाचताना एक गोष्ट विशेष जाणवली, ती म्हणजे नितेश राणेंना त्यांनी प्रखर हिंदुत्ववादी नेता असं म्हटलंय. मला हेच सांगायचं आहे की हिंदुत्ववादी नितेश राणेंना हिंदुत्ववादी म्हणून शुभेच्छा देत होते, तर शिवसेनेचे कट्टर हिंदुत्ववाद्याला शिव्या देत होते, शिवसेना उबाठाचे. आता या फरकाकडे, म्हणजे आज नितेश राणेंचा वाढदिवस म्हणून वेगळा व्हिडिओ करावा आणि त्यांना आपली भक्ती प्रेम दाखवावं हा हेतू नाही आहे. नितेश राणेंच्या या आधीच्या हिंदुत्वाविरोधातल्या पोस्ट व्हायरल आहेत. म्हणजे अगदी संभाजी भिडे गुरुजी यांच्याबाबत त्यांनी केलेलं विधान किंवा राम गणेश गडकरींचा पुतळा याबाबत त्यांनी केलेलं विधान, त्यांनी केलेली कृती किंवा हिंदुत्ववाद्यांना घातलेल्या शिव्या याच्या पोस्ट आजही स्क्रीनशॉट्स काढलेले आहेत, ते फिरत असतात, त्याचे फोटो व्हायरल होत असतात. मग हिंदुत्ववाद्यांना त्या शिव्या विसरायला लावून नितेश राणेंनी जी कृती केलेली आहे ती महत्वाची आहे. म्हणजे आज Mumbai तला हिंदुत्ववादाचा प्रखर चेहरा नितेश राणे बनलेले आहेत. म्हणजे ज्यांनी एक काळ अज्ञानातून, गैरसमजातून अथवा त्यांच्या पक्षावरची निष्ठा दाखवायची म्हणून हिंदुत्वाला शिव्या घातल्या, ते त्या पक्षाचं बळ होते. म्हणजे काँग्रेसमध्ये असताना एखाद्या हिंदुत्ववादी नेत्याला गप्प करण्यासाठी राणे नावाचं अस्त्र वापरलं जायचं आणि त्या अस्त्राच्या जोरावर काँग्रेसवाले अथवा अन्य पक्षाचे आपली मिजास दाखवायचे.
हे तर सगळ्यांना कळलंय. नंतर काळ बदलला, नारायण राणेंच्या सह नितेश राणे, निलेश राणे हे भाजपात प्रवेश करते झाले आणि त्यांच्या हिंदुत्वाचा मूळ शिवसैनिकी बाणा त्याने दाखवायला सुरुवात केली. मग त्यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर प्रखर भूमिका घेत स्पष्टपणे आपलं हिंदुत्व, आम्ही हिंदू अशा स्वरूपाची भूमिका मांडायला सुरुवात केली. ही भूमिका हिंदुत्ववाद्यांना बरोबर आवडली आणि ते हिंदुत्वाचा चेहरा बनले. जे देवेंद्र फडणवीस बोलू शकत नाहीत मुख्यमंत्री पदावर राहून, ते ते बोलण्याचं आणि हिंदुत्वाचा आवाज बुलंद करण्याचं काम आज नितेश राणे करतायत. नितेश राणेंच्यामुळे हिंदुत्वाचा आवाज बुलंद झाला आहे का याचं उत्तर जसं हो मिळतं तसं आम्हा हिंदुत्ववाद्यांना आणखी एका प्रश्नाचं उत्तर शोधावं लागेल आणि त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे नितेश राणेंचा काँग्रेसमधला आवाज भाजपात आल्यामुळे काँग्रेसचा आवाज क्षीण झाला आहे का याचंही उत्तर हो असंच मिळेल. कारण तशा स्वरूपाची भाषा बोलणाऱ्या नितेश राणे यांना आता काँग्रेसचा आवाज म्हटलं जात नाही आणि काँग्रेसची ती एक कमकुवत बाजू झालेली आहे. म्हणजे काँग्रेसची बाजू कमकुवत करून भारतीय जनता पक्षाची बाजू मजबूत करण्याचं काम नितेश राणेंना भाजपात स्थान, सन्मान आणि सत्ता या तीन गोष्टी देऊन झालेला आहे, ज्याचा आनंद तुम्हा आम्हा सगळ्या हिंदुत्ववाद्यांना होतो आहे. ज्या गोष्टी संवैधानिक पदावरील व्यक्ती बोलू शकत नाहीत, कृती करू शकत नाहीत, ते नितेश राणे अगदी सहजी आपल्या अंगावर घेऊन करत असतात. त्यामुळं आम्ही सगळे नितेश राणेंचे फॅन होऊन जातो. म्हणजे एखाद्याचा आवाज क्षीण करायचा असेल तर त्या सगळ्या आवाजाला बंद करून जमत नाही, फक्त एवढंच करायचं की त्या आवाजाचा स्रोत आपल्याकडे घेऊन टाकायचा. म्हणजे एखादा भोंगा खूप आवाज करत असेल तर त्या भोंग्याला तोडून टाकण्यापेक्षा जो एम्प्लिफायर करतो त्यालाच आपल्याकडे आणलं तर. हे असं असतं राजकारणामध्ये.
राजकारणात हे असं असतं, एखाद्याचा आवाज शक्ती क्षीण करायची असेल तर ती शक्ती आपल्याकडे घ्यावी लागते आणि जेव्हा अशी शक्ती आपण घेत असतो तेव्हा मूळ असलेल्या लोकांच्या मध्ये थोडासा गडबड, राग असं काही येऊ शकतं. जसं राणेंना आपण स्वीकारलंय तसं अनेकांना स्वीकारावं लागणार आहे, कारण ते ज्यांची ताकद आहेत त्यांची ताकद कमजोर करायची असेल तर अशा व्यक्तींना घ्यावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. मी आजही हिंदुत्ववादी म्हणून नितेश राणेंना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि असा बुलंद आवाज भाजपात घेऊन आमचा आवाज अधिक सशक्त करण्यासाठी आणखी एक योगदान देणारा व्यक्ती आपण निवडला त्याबद्दल भाजपचं अभिनंदन करतो. नितेश राणेंना शुभेच्छा, भाजपला धन्यवाद. आणि सगळ्यांना तुम्हाला एक विनंती आहे, जशा निलेश राणेंच्या हिंदुत्वाला अभिमानानं स्वीकारणारे आपण अनेकांना असं स्वीकारावं लागणार आहे जे आता आपला आवाज अधिक बुलंद करतील. नमस्कार.